nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा जिल्ह्यातील लोणार सरोवर काठावर असलेल्या अभयारण्यामध्ये अनेक मोर आहेत. सध्या पावसाळा असल्याने मोर नाचताना आपल्याला पाहायला मिळतात. लोणार सरोवर अभ्यासक सचिन कापुरे यांनी लोणार सरोवरातील अशाच स्वच्छंदपणे नाचणाऱ्या मोराचे दृश्य आपल्या कॅमेऱ्यात कैद केले. लोणार वन्यजीव अभयारण्यामध्ये मोरांचे नृत्य हे खूप सुंदर दिसत असून येथे मोरांचा किलबिलाट सुद्धा जोरात ऐकायला मिळतोय. आषाढ महिन्याच्या सुरुवातीला जेव्हा पाऊस चालू होतो तेव्हा मोरांचे नृत्य हे सर्वांना मोहित करत असते.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.